शहरातील छत्रपती संभाजीनगर लेणी परिसरात सुरू असलेल्या अवैध उत्खननावर बंदी घालण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने सुमोटो याचिका दाखल करून घेतलेली आहे. याचिकेच्या प्राथमिक सुनावणीवर जिल्हाधिकारी, पर्यटन विभाग, राज्य शासन, पुरातत्व विभाग, केंद्र शासनाचे महासंचालक, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, अधीक्षक पुरातत्व विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा खनिकर्म अधिकारी यांना नोटिसा बजावण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
खंडपीठाने न्यायालयाचे मित्र ॲडव्होकेट चंद्रकांत थोरात यांची नियुक्ती केली आहे. याचिकेत लेणी परिसरातील अडोतीस पॉईंट साठ हेक्टर जागेवर अवैध उत्खनन झाल्याचे नमूद केले. छत्रपती संभाजीनगरच्या लेणींची सहाव्या ते आठव्या शतकादरम्यान निर्मिती झाली असून राष्ट्रीय स्मारकात त्याचा अंतर्भाव करण्यात आला आहे. लेणी परिसरातील गट क्रमांक एकोणतीस मध्ये अडोतीस पॉईंट साठ हेक्टर जागेचा अंतर्भाव करण्यात आला आहे. येथील जागेत अनग्र येथील जागेत अनधिकृतपणे मुरुमाचे उत्खनन केले जात आहे. जेसीबी आणि पोकलेनच्या माध्यमातून केल्या जात असलेल्या उत्खननात प्रसंगी ब्लास्टिंगचा वापर केला जातोय. यामुळे राष्ट्रीय स्मारकास धोका निर्माण झाला आहे. उत्खनन लेणीच्या पायथ्यापर्यंत पोहोचले आहे. प्रतिदिन शेकडो ट्रॅक्टर्सचे अवैध उत्खनन केले जात असल्याचे ॲडव्होकेट चंद्रकांत थोरात यांनी निदर्शनास आणून दिले. पुरातत्व विभागासह महसूल विभागाचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. प्रतिवर्षी देशी आणि विदेशी पर्यटक मोठ्या संख्येने लेणी बघण्यासाठी येतात. उत्खननामुळे मोठ्या प्रमाणावर विद्रुपीकरण होते. मोठ्या प्रमाणावर झालेली अतिक्रमणे लेणींच्या सौंदर्यात बाधा निर्माण करतात आदी मुद्दे याचिकेत नमूद केले आहेत.